का? आता स्वच्छता दिसून येते काय? स्वच्छता आहे काय? प्रशासन काय आहे या ठिकाणी? प्रशासन मात्र चालवला कुणी शासन, हाही मोठा प्रश्न आहे. नमस्कार, मी नरेश बोपचे आणि आपण बघत आहात Satya Ko Jano News. जसे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नगर परिषद आणि नगरपंचायतच्या निवडणुका लागू झाल्या असून आचारसंहिता लागलेल्या आहेत आणि अशामध्ये प्रत्येक पक्षाचे संभाव्य उमेदवार आपल्या पक्षाकडे उमेदवारी करता मागणी करत आहेत आणि अशामध्ये आपण आलेलो आहोत गोरेगाव नगरपंचायतच्या ठिकाणी. तर या ठिकाणी आपण माझ्या मागे बघू शकता welcome Goregaon. या ठिकाणी I love Goregaon सुद्धा लिहिलेला होता पण तुटलेला आहे. तर अशामध्ये आज आपण गोरेगावची काही वस्तुस्थिती आपल्याला दाखवणार आहोत. बाजार कसा आहे आणि चौक कसे आहेत, कारण अनेक ठिकाणी स्वच्छ भारत मिशनचे जे आहेत बोर्ड चौका चौकामध्ये नगरपंचायत परिसरात लागलेले आहेत. तर काय स्वच्छ आहे काय गोरेगाव नगरपंचायत? आणि मागील तीन वर्ष प्रशासक काळ होते, त्यावेळेस प्रशासक तर होते पण शासन कुणी चालवला हे सुद्धा आपण या बातमीच्या माध्यमातून दाखवणार आहोत आहोत गोरेगावच्या दुर्गा चौकामध्ये आणि मागे आपण बघू शकता या ठिकाणी बोर्ड लागलेला आहे, स्वच्छ सर्वेक्षण स्वच्छ भारत एक कदम स्वच्छता की ओर नगरपंचायत गोरेगाव. आणि हा आहे दुर्गा चौक. या बाजूने आपण बघू शकता घोटी रोड येत आहे आणि या बाजूने गोंदिया रोड येत आहे आणि या बाजूने सडक अर्जुनी मार्ग आहे. आणि हा जो मार्ग दिसत आहे हा जात आहे जगत कॉलेजकडे, ज्यामध्ये हजारो विद्यार्थी शिक्षण घेतात आणि ह्या चौकामध्ये चारही बाजूने वाहतूक नेहमी सुरू असते. अशामध्ये या ठिकाणी चौकामध्ये ब्रेकरची मागणी अनेकदा नागरिकांनी वृत्तपत्राच्या माध्यमातून केलेली आहे. आपण जसे बघू शकता या ठिकाणी वाहन सुरू आहेत आणि माझ्या दोनही आणि तीनही काय चारही बाजूने या ठिकाणी आपल्याला वाहन दिसून येत आहेत. अशामध्ये ह्या चौकामध्ये अनेकदा दुर्घटना होतात, पण मागील तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासकाचे काल आणि प्रशासकावर शासन कोणी केले आपल्याला दाखवणारच आहोत. तर या ठिकाणी ब्रेकरची मागणी असून सुद्धा ब्रेकर लावण्यात आले नाही आणि त्यामुळे मोठमोठ्या दुर्घटना या चौकामध्ये नेहमीच होत असतात. आता आम्ही आपल्याला पुढे दाखवणार आहोत गोरेगाव नगरपंचायत मधील बस स्टॉप आणि त्या ठिकाणी स्वच्छतागृहाची दुर्व्यवस्था कशी आहे ते. आपण आता आहोत गोरेगावच्या बस स्टॉप चौक, म्हणजे बस स्टॉपच्या नावाने फेमस असलेल्या चौकामध्ये.
कुराडी रोड या बाजूला आहे आणि समोर जामिया शाळा आहे. आणि अशामध्ये या ठिकाणी जे आहे तर आपण बघू शकता की ऑटो स्टँड सुद्धा या ठिकाणी आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की सीसीटीव्ही कॅमेरे आहेत, सीसीटीव्ही कॅमेरे लागलेले आहेत. पण ह्या ठिकाणी बस स्टॉपची मागणी लोकांनी केलेली आहे, नागरिकांनी केलेली आहे. अनेकदा वृत्तपत्रात सुद्धा बातमी प्रकाशित झालेली आहे की नागरिकांची मागणी या ठिकाणी बस स्टॉप हवा. या ठिकाणी बस स्टॉप होता, पण जाग्याच्या अभावी बस स्टॉप दुसरीकडे पलीकडे नेण्यात आलेला आहे. आणि आता सुद्धा आपण बघू शकता की प्रवासी जे आहेत, आता सुद्धा आपण बघू शकता की ह्या ठिकाणी वाहनाची वाट बघत आहेत, बसची वाट बघत आहेत. या ठिकाणी कालीपिली सुद्धा आहे आणि अशामध्ये या ठिकाणी बस स्टॉपची मागणी वारंवार होत आहे. आपण बघू शकता की ह्या बाजूला सुद्धा ऑटो लागलेला आहे, त्या बाजूला सुद्धा ऑटो लागलेले आहेत. जिकडे तिकडे ऑटोच ऑटो, मात्र बस काही दिसेना. लाल परीचे दर्शन सहजासहजी होत नाही. या ठिकाणी बस स्टॉपची मागणी करण्यात आलेली आहे, कारण ह्या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी व प्रवासी नागरिक या ठिकाणी येऊन बसची वाट बघत असतात, मात्र बस स्टॉप दुसऱ्याच जागी. आणि बस स्टॉप मध्ये पण काय दुरवस्था आहे ते सुद्धा आपण दाखवू आणि प्रशासन काळामध्ये कुणी केला प्रशासन ते सुद्धा दाखवूच. सध्या आपण आहोत गोरेगाव नगर पंचायतच्या सुलभ शौचालयाच्या समोर आणि माझ्या तोंडावर रुमाल आपण बघतच आहात, कारण गंदगी, अस्वच्छता. हे बघा, सार्वजनिक सुलभ शौचालय नगरपंचायत गोरेगाव, स्वच्छ गोरेगाव, सुंदर गोरेगाव. स्वच्छता, स्वच्छ स्वच्छता आणि सुंदरता आपण आता दाखवत आहोत की स्वच्छता आणि सुंदरता कशी आहे. या ठिकाणी आपण आपल्याला दाखवतो सुलभ शौचालय. या ठिकाणी या इकडे कॅमेरामॅन, काय व्यवस्था आहे? पाणी नाही, पाणी असता तर स्वच्छता असती. हे आहे स्टार्टर, कुठून पाणी येते माहित नाही, आता कशी स्टार्ट होते माहित नाही, ते बंद दिसत आहे. या ठिकाणी हे आहे स्त्रींच्या, महिलांच्या आहे. आपण तिथे गेलो होतो स्वच्छता दाखवण्याकरिता. आणि हा आहे पुरुषांचा, याची पण हालत बघा काय आहे. आता या ठिकाणी इकडे दाखवा, इकडे ते बघा, त्या ठिकाणी बेसिंग आहे, त्याचे नळ तुटलेले आहेत, जर्जर अवस्था दिसून येत आहे. या ठिकाणी आपण बघितलं हे गंदगी, सीट कशा प्रकारचे दिसून येत आहेत. पुढे आपण दाखवू सीट, हे सीट या ठिकाणी. आणि त्या बाथरूम मध्ये आपण बघितलं पाणीच नाही, पण या ठिकाणी हा असा पाणी वाहत आहे आणि हा चालू आहे, पण ते बघा अस्वच्छता.
तर अशा प्रकारची अस्वच्छता अजून आपल्याला दाखवतो. पेशाबघर, हे शौचालय होते, तुटफुट मार हे सुरू आहे, हे बंद आहे. या ठिकाणी हे जे गंदगी आहे हे दाखवा गंदगी खालच्या भाग इकडे हा कोणत्यातला. स्वच्छता केव्हा होते, कोण करते आणि कोण स्वच्छतेच्या नावावर पे-, पेमेंट उचलतो ते माहित नाही. काय आहे बाटलीमध्ये ते पण समजत नाही. तर हा आहे सार्वजनिक सुलभ शौचालय, नगर पंचायत गोरेगाव. कसं वाटतं या ठिकाणी पेशाबला येता किंवा शौचालयाला येता?
हम्म खूप वास येत राहते ते.
साफ सुथरा दिसते का?
साफसुथरा तर तेवढा दिसे नाही.
समोर बोर्डवर काय लिहिलंय बघितलं का आपण?
हो.
स्वच्छ आणि सुंदर.
सुंदर, बरोबर.
काय लिहिलंय बघा,
हो, स्वच्छ आणि सुंदर.
सुंदर गोरेगाव, सुंदर स्वच्छ सुंदर गोरेगाव दिसून येत आहे का आपल्याला?
सुंदर. नाही येत आहे तेवढा.
आता काय मागणी कराल त्याला?
काय म्हणणार, तर आम्ही तर बोलतच राहतो, इकडून वास येत राहते.
निवडणूक आहेत, निवडणूक.
मी तर नाही, मी इकडे बाजूला राहतो, बाजूच्या गावात.
हे दुसऱ्या गावचे आहेत पण या ठिकाणी आलेले आहेत आपले मूत्र विसर्जन करण्याकरिता. हे जे ठिकाण मागे आपल्याला दिसून येत आहे या ठिकाणी बस स्टॉप साठी जागा मुकरर करण्यात आली होती. मात्र या ठिकाणी आपण बघू शकता शाळा शहीद जामातिमा जिल्हा परिषद हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय गोरेगाव जिल्हा गोंदिया शाळा असल्यामुळे या ठिकाणी बस स्टॉप हा बनवण्यात आला नसून हा पंचायत समिती पोलीस स्टेशनच्या बाजूला बनवण्यात आलेला आहे. आणि लोक ह्या चौकामध्ये इकडे जसं आपण मागे आपल्याला दाखवलो त्या ठिकाणी विद्यार्थी व नागरिक, प्रवासी नागरिक हे ह्या चौकामध्येच बसची वाट बघत असतात आणि बस स्टॉपवर मात्र कुणीच प्रवासी एकाएकी दिसून येत नाही. ही अशी अवस्था आहे. आता आपण आपल्याला बाजार दाखवत आहोत. बाजाराच्या अगोदरच आपल्याला मिळालेल्या इथे चा-, इथे चाल कोणत्या तरी सिमेंटाच्या या ठिकाणी मार्केटिंग झालेला दिसत आहे आणि चाल दिसत आहेत, पण आता सध्या साडे दहाची वेळ झालेली आहे, एकही चाल सुरू दिसत नाही आहे. आणि हे चाल बघून वाटते की शेवटची जी चाल आहे ते कधीतरी उघडत असेल, पण या संपूर्ण चाल आमच्या माहिती अनुसार नगरपंचायतचे आहेत आणि नगरपंचायत ह्यांना किराया किरायाने देऊन चांगली आय कमवू शकतो, पण या किरायाला कुणाला दिलेले आहे, त्याचा किराया वेळेवर येतो का नाही येत आणि ह्यांची अवस्था कशी झालेली आहे. जर किराया मिळतो, भाडा मिळतो तर मग ह्यांना डेंटिंग पेंटिंग का करत नाही? हे भूत बंगल्यासारखे दिसून का येत आहेत आणि हिची दुरवस्था का झालेली आहे आता या ठिकाणी क्रॅक होत आहे, याची देखभाल दुरुस्ती का करण्यात येत नाही आहे? आता मागील तीन वर्ष तर प्रशासकाचे होते, मात्र शासन केला कोणी, हा मोठा प्रश्न आहे. आम्ही शोधायला एक समस्या निघालेलो होतो आणि अनेक समस्या आता आम्हाला दिसून येत आहेत. हे आहे नगरपंचायतचे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, स्वच्छ आणि गोरेगाव सुंदर गोरेगाव, स्वच्छ आणि सुंदर गोरेगाव. आणि आपण बघू शकता की या ठिकाणी अगोदर सिमेंट रोड बनली, जसे गोंदियाची परिस्थिती आहे की अगोदर सिमेंट रोड बनतो आणि त्यानंतर गडर लाईन करिता मध्यंतरी रोड खोदला जातो, तशीच थोडीशी परिस्थिती आपल्याला ह्या गोरेगाव नगरपंचायत मध्ये दिसून येत आहे. आता कोणत्या ठेकेदाराला निवडणुकीच्या अगोदर पैसे कमवायचे होते म्हणून त्यांनी रोड तोडून ही इथे पाईपलाईन केली की वायरिंग केली, काय केली माहित नाही, पण आता तोडण्यात आली. या ठिकाणी जे टाकायचे होते ते टाकला, पाईप टाकायचे होते पाईप टाकला, काय टाकला माहित नाही. मग हे आता रोड तुटली, याला जबाबदार कोण आणि ही रोड बनवून देणार कोण, हे मोठी समस्या आहे. आता यामुळे आता दुर्घटना होणार या ठिकाणी. आता या ठिकाणी आपल्याला एक नागरिक सुद्धा दिसून येत आहेत या परिसरातले. काय म्हणले ती, काय इथे काय कशा करता नाली खोदण्यात आली होती,
काहीतरी पाईपलाईन वगैरे टाकला इथं.
केव्हाची गोष्ट आहे?
हे आता कमीत कमी याला पंधरा ते वीस एक दिवस झाले.
अच्छा, तर आता हे काम बंद आहे की सुरू आहे?
आता हे टोटल काम बंद आहे, उकडून ठेवून दिला गिट्टी आणि टोटल काम बंद करून दिला.
अच्छा, आणि आता ही रोड अशीच राहील का?
आता बनवत नाही तर तर मला वाटते असंच राहणार आहे हा.
आपण जरी गोष्ट केला असेल किंवा रोड तोडला तर आता बनवणार कोण, तर काही उत्तर मिळालं का?
नाही, जसे आता त्यांनी खोदून गेले तसंच ठेवून दिला. आता हे असेच राहणार असं वाटते मला.
तर आपल्याला एक गोष्ट दुसरी दाखवतो आहोत. हे बघा आपण, हे झाकण, हे झाकण तुटल्यामागचे कारण एक थोडा भ्रष्टाचार आणि दुसरा ह्या खोदकामामुळे. बघा ह्या हा खोदकाम झालेला आहे ना, नालीकरिता. या ठिकाणी जसं की यांनी सांगितलं की पाईपलाईन टाकण्यात आली आणि या बाजूला नाली पण आहे आणि नालीचे पण ह्या बाजूचे सुद्धा ढक्कन तुटलेले आहे. आता ह्याला जबाबदार कोण? वर्क ऑर्डर मंजूर झाला, प्रमा निघाली, सर्व काही झाला, निधी मंजूर झाली, नाली खुदली, पाईप टाकला, पण हे जे नाली होती अगोदरची, पाणी शहरातला निचरा करायची, त्या नालीची दुरवस्था झालेली आहे. रोड तर तुटलीच आणि हे जे माती आहे हे नालीमध्ये गेलेली आहे, नालीचे झाकण तुटले दिसून येत आहेत आणि शेवटपर्यंत तेच परिस्थिती आहे या बाजूला. आणि आपल्याला चारही बाजूची परिस्थिती दाखवतो, चारही बाजूची परिस्थिती तशीच आहे. इकडे बघा परिस्थिती तेच, रोड तोडून नाली खोदण्यात आली, रोड तशीच, आता कॉन्क्रिटिंग करणार कोण, रोड बनवणार कोण? या बाजूला सुद्धा परिस्थिती तेच, नाली खोदण्यात आली, पाईप टाकण्यात आला आणि रोड तुटलेला आहे, आता दुर्घटना होणार, त्याच्यासाठी कोण जबाबदार? आणि आता आपल्याला दुसरी समस्या याच ठिकाणी दाखवतो. या ठिकाणी पहा, चिल्ड वॉटर, फिल्टर वॉटर काय आहे. राजू भाऊ रामेहर टेंभुर्णेकर माजी बांधकाम सभापती यांच्या स्मृती प्रीत नगरपंचायत गोरेगाव या ठिकाणी नगरपंचायत गोरेगाव कामाचे नाव आर ओ वॉटर कुलंड शट बसविणे नागरिक सुविधा अंतर्गत उद्घाटन झालेलं आहे आमदार साहेबांच्या हातून, विजयजी रहांगडाले यांच्या हातून. आणि प्रमुख अतिथी होते आशिष लक्ष्मीकांत बारेवार, जेव्हा ते नगर अध्यक्ष होते तेव्हाची गोष्ट आहे. आणि आता हे आर ओ ची अवस्था बघा, जर्जर पाणी बघा या ठिकाणी काय अवस्था दिसून आहे. किती दिवसापासून हे बंद असेल हे फिल्टर. लाखो रुपये शासनाचे या ठिकाणी खर्च झाले असून आता हे निरुपयोगी झालेले आहे. वरती पाण्या वरती पाण्याची टंकी आहे दिसून येत आहे, वर वर पाण्याची टंकी दिसून येत आहे, खालती फ्रीजर दिसून येत आहे, पण पाणी मात्र त्याला नाहीच आहे. या ठिकाणी विहीर सुद्धा दिसून येत आहे आणि विहिरीवर गंदगी किती दिसून येत आहे. आता हे स्वच्छता करणार कोण, हे मात्र मात्र आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. विहिरीमध्ये सुद्धा अस्वच्छता दिसून येत आहे, आपण बघू शकता. आम्ही एक दोन गोष्टीला घेऊन ही बातमी तयार करण्याकरिता निघालो होतो, पण अनेक समस्या आता दिसून आलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्यासोबत एक या क्षेत्रातील, या परिसरातील सुजाण नागरिक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया की हे वॉटर आर ओ फिल्टर केव्हापासून लागले होते आणि केव्हापासून बंद आहे. काय म्हणाल, हे केव्हा लागले होते आणि केव्हापासून बंद आहे?
ते कमीत कमी झाले मला जेव्हा नगरपंचायतमध्ये आशिष बारेवार अध्यक्ष झाला तर कमीत कमी मला वाटते पाच वर्ष राहिल्याच्या नंतर त्याने आरंभ फिट केलं. ते आता कमीत कमी सात ते आठ वर्ष झाले बंद आहेत. तर
म्हणजे किती दिवस चालले हे?
हे जास्तीत जास्त एखाद वर्ष चाललं असेल, त्याच्यानंतर पूर्ण बंद आहे.
एक वर्ष चालला आणि किती वर्ष झाले बंद आहे?
कमीत कमी सहा वर्ष.
सहा वर्ष झालेले आहेत लावून, म्हणजे मागील पाच वर्षापासून हे आर ओ सिस्टम बंद आहे. या ठिकाणी निधी लिहिलेली नाही आहे. मला असे वाटते की त्या ठिकाणी जाणून त्या ठिकाणी निधी लिहिण्यात आली नाही, पण हे काम लाखो रुपयाचे आहे. दोन तीन लक्षाच्या दोन लक्षाच्या वरचेच हे काम दिसून येत आहे. आता ही समस्या दूर करणार कोण? आता आहेत नगरपंचायतच्या निवडणुका.
अखेर आपण पोहोचलेच आहोत आठवडी बाजार नगरपंचायत गोरेगाव, स्वच्छ गोरेगाव, सुंदर गोरेगाव या ठिकाणी. या आठवडी बाजाराच्या ठिकाणी येता येता आम्हाला अनेक समस्या दिसून आल्या आणि त्या समस्या दाखवता दाखवता आमची बातमी थोडी लांब झाली. या ठिकाणी सुद्धा आपण बघू शकता की नालीकरिता खोदकाम करण्यात आला, पाईपलाईन टाकण्याकरिता. तर या ठिकाणी तरी तेच समस्या दिसून येत आहे आणि या ठिकाणी अनेक गाड्या फसल्याच्या आपल्याला चाकांचे चिन्ह या ठिकाणी दिसून येत आहे. तर आता आपण सरत्या शेवटी बाजारकडे चाललो आहोत आणि या बाजाराची विशेषता म्हणजे हे येत आहे नगरपंचायत गोरेगावच्या हद्दीमध्ये आणि ह्या ठिकाणी कोण येतो भाजीपाला विकायला, बाजाराची सामुग्री विकायला, तर ते एक छोटे शेतकरी किंवा छोटे व्यापारी हे या ठिकाणी येतात आणि आठवडी बाजारच्या दिवशी आपले व्यवसाय करतात. अशामध्ये त्यांच्याकडून या ठिकाणी बाजार भरवण्याकरिता, या ठिकाणी दुकान लावण्याकरिता पैसे घेण्यात येतात. का म्हणून? तर स्वच्छता करच्या नावावर. पण या ठिकाणी स्वच्छता बघा, ही डिस्पोजलची आणि ही गंदगी त्या दुकानदाराने केली नाही तर दुसरेच कोणी भलतेच आहेत. तर अजून दुसरी समस्या अशी आहे की या ठिकाणी आता ज्या ठिकाणी दुकाने लागतात त्या चावड्या आहेत, पण चावड्याला मात्र छत नाही. या ठिकाणी आपल्याला शाळकरी विद्यार्थी जाताना दिसून येत आहेत. हे दुकानाचे चावडी आहे, दुकान लावण्याकरिता या ठिकाणी छोटे व्यापारी किंवा शेतकरी येतात, आपले फळभाजी विकतात आणि दोन पैसे कमवतात. त्यांच्याकडून नगरपंचायत टॅक्स घेतो, का म्हणून? स्वच्छतेच्या नावावर. पण आपणच बघा आता स्वच्छता दिसून येते काय? स्वच्छता आहे काय? प्रशासन काय आहे या ठिकाणी? प्रशासन मात्र चालवला कुणी शासन, हाही मोठा प्रश्न आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता की ही बाजाराची चाल आहे आणि या ठिकाणी दुकानदार येतात, शेतकरी येतात, व्यापारी येतात, आपली दुकान लावतात, मंडी भरवतात. पण या ठिकाणी छतची व्यवस्था नाही म्हणून कोणीतरी दुकानदार, जागृत दुकानदार, आत्मनिर्भर दुकानदार असेल, व्यापारी असेल, त्यांनी छत लावलेलं आहे. का म्हणून? पावसाळ्यामध्ये ते आपण बाजारामध्ये आपली दुकान लावू शकणार म्हणून. कारण आता पाऊस केव्हा येतो याची तर काही शाश्वतीच नाही. तर अशामध्ये आपल्याला आज अनेक समस्या आपण नगरपंचायत गोरेगावच्या गावच्या गावच्या दाखवले आहोत. तर आता मात्र नगरपंचायतचे निवडणूक आहेत. मागील तीन वर्ष प्रशासकाचे गेले. आता जनताला जनतेला कसे नगराध्यक्ष हवे किंवा कसे पार्षद हवे हे आता जनताशी आपण जाणून घेऊया. या बातमीच्या पार्ट टू मध्ये आता जनता काय म्हणते, जनता जनार्दन आहे आणि जनता जनप्रतिनिधी निवडून आणतो, तर जनतेला कसा जनप्रतिनिधी पाहिजे ते आपण दुसऱ्या बातमीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर अशाच बातमीकरिता बघत राहा Satya Ko Jano News. मिळूया पुढील बातमीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.